नमस्ते, welcome everyone everybody, सर्वांचं खूप स्वागत करतो. तर आज हा व्ह्युअर्स, आज आपण ह्या ठिकाणी मेलाझ्मा म्हणजेच गालावरील गंडावरील काळे वांग, चेहऱ्यावरील मुरुम फुटकुळ्या, झुर्रिया, सुरकुट्या पडल्या असतील, लवकर म्हातारपण दिसत असेल, चेहऱ्यावर वृक्षपणा, वृक्ष स्किन झाली असेल, आपल्या फेसची स्किन ही कोरडी झाली असेल, ड्राय झाली असेल आणि त्वचा ही एकदम खराब दिसत असेल तर त्याच्यावर रामबाण उपाय तुम्हाला घेऊन आलेलो आहे. हे एकदम जबरदस्त फॉर्म्युला. तर हा फॉर्म्युला मी स्वतः बनवत आहे. तर कसा बनवायचा तेही तुम्हाला मी याच्यामध्ये शिकवणार आहे. ते तुम्ही स्वतः घरी बनवून त्याचा तुम्ही यूज करू शकता आणि आपल्या चेहऱ्यावरील सुंदरता, सौंदर्य, फ्रेशनेसता आणि एकदम स्किन अगदी तजेलदार, मुलायम आणि चेहऱ्यावरील ग्लो, गोरेपणा या औषधाने तुम्ही घरच्या घरी बनवून वाढवू शकता आणि तोही नॅचरली, पूर्णतः नैसर्गिकरित्या कुठल्याही प्रकारचं केमिकल ह्या ठिकाणी तुम्हाला यूज करायचं नाही आहे किंवा बाजारातून खरेदी करायचं नाही आहे. तुम्ही स्वतः फक्त तुम्हाला त्याचं रॉ मटेरियल थोडक्यात बनवायचं आहे, घ्यायचं आहे आणि तुम्ही स्वतः बनवायचं आहे. त्याच्यामध्ये काय टाकायचं आहे हे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि त्याचा यूज तुम्ही घरगुती करा. त्याचा कुठलाही साईड इफेक्ट नाही, कारण का पूर्णतः नॅचरल आहे, नैसर्गिक मेडिसिन आहे, नैसर्गिक फॉर्म्युला आहे. तर चला, त्यासाठी कोणकोणतं साहित्य लागणार आहे आणि कसं बनवायचं ते मी तुम्हाला सांगतो. तर बघा, आपल्याला काय काय साहित्य लागतं आहे. तर त्यासाठी पहिले वस्तू आपल्याला लागणार आहे बदाम रोगन. तर त्याच्यामधली बाटली आपण काढूया. बघा, बघून घ्या. तर त्याचा रंग कसा आहे पहिला. आता बदाम रोगनचं तेल पूर्णतः पिवळा आहे, येलो कलर आहे. तर त्याच्यानंतर आपल्याला बनवल्यानंतर याचा कलर रेड पिंक होणार आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे महत्त्वाची दुसरी वनस्पती ही जडीबुटी म्हणजे अमलतास मुळी, म्हणजे अमलतास जड म्हणजे बाह्वेची मुळी. ही मुळी अतिशय गुणकारी आहे, त्वचा रोगनाशक. तर त्या आपल्याला चेहऱ्यावरील वांग मुरुम घालवण्यासाठी, चेहरा सुधारण्यासाठी, ग्लो येण्यासाठी आपल्याला ही मुळी महत्त्वाची आहे आणि तेल महत्त्वाचं आहे. आणि त्यासाठी लागणार आपल्या एक काचेची बॉटल आणि आपल्या डबल बॉयलर करण्यासाठी पाणी लागणार आहे. या ठिकाणी आपल्याला डबल बॉयलर सिस्टम करायची आहे. डबल बॉयलर म्हणजे आपल्याला कुठल्या प्रकारच्या तेलामध्ये टाकून डायरेक्ट केल्यानंतर ह्या वनस्पतीची प्रॉपर्टी नष्ट होते आणि यात ऑइलची पण प्रॉपर्टी नष्ट होते. डबल बॉयलरमध्ये केल्यानंतर कुठलीही वनस्पतीची आणि त्या तेलाची प्रॉपर्टी, जी मेडिसिनल प्रॉपर्टी आहे ती नष्ट होत नाही. तर त्यासाठी आपल्याला एक या ठिकाणी तुकडे करायचे आहेत. त्या याचे तुकडे, छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत.
तर हे छोटे छोटे तुकडे केले आहेत ते आपल्याला या खलबत्त्यामध्ये थोडेसे आपल्याला ठेसून घ्यायचे आहेत, म्हणजे जेणेकरून त्या तेलामध्ये ऑब्झर्व होण्यासाठी एकदम आसानी होईल. तर चला, याच्यामध्ये मी ठेसून घेतलेलं आहे ते. तर आपल्याला ह्या बॉटलमध्ये टाकायचं आहे संपूर्ण. आता आपल्याला हे तेल त्याच्यामध्ये टाकायचं आहे, याच्यामध्ये ओतायचं आहे. पूर्ण पिवळं आहे बघा, हे सिद्ध झाल्यानंतर याचा रंग कसा पिंक गुलाबी होतो. तर पूर्ण ओतलेलं आहे, याचं झाकण बसवायचं आहे आपल्याला. आणि या डबल बॉयलरमध्ये आपल्याला ही बॉटल अशी ठेवायची आहे बघा, म्हणजे याच्यामुळं प्रॉपर्टी नष्ट होत नाही. मिडियम आच करायची आहे आणि याच्यातील जी प्रॉपर्टी आहे ती हळूहळू त्या तेलामध्ये येणार आहे. तर बघूया संपल्यानंतर पूर्ण. तर बघा, आता मी गॅस बंद केलेला आहे मित्रांनो, खूप वेळ ठेवलेलं होतं. तर आपल्याला हे 12 घंटे असंच ठेवायचं आहे, थंड होऊन द्यायचं आहे आणि मग गाळून घ्यायचं आहे. तर बघा, याला हलकासा लाल गुलाबी कलर आलेला आहे, पण तो आत्ताच हीटमधून काढल्यामुळं हे जरा गढूळ दिसत आहे, परंतु पूर्ण 2 दिवसानंतर हे पूर्ण रेड पिंक ट्रान्सपॅरंट दिसेल. तर आता हे 12 घंटे आपण असं ठेवूया आणि नंतर गाळून तुम्हाला दाखवू पुन्हा आणि त्याचे यूज कसा करायचा, फायदे काय होतील ते तुम्हाला सांगू. बघा, हे असं गाळून घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यासाठी नरसळा आणि गाळणी एकदम जाळीदार गाळणी लागणार आहे. तर ह्या ठिकाणी मी गाळून घेतो आहे पूर्णतः बाटलमध्ये आणि पूर्णतः त्याला रेड आणि पिंक कलर पूर्ण ट्रान्सपॅरंट दिसणार आहे, एकदम सुंदर असं. व्यवस्थितरित्या गाळून घ्यायचं आहे, सांडून द्यायचं नाही, कारण का बदाम रोगम खूप महाग आहे आणि खूप महागडं प्रोडक्ट आपण हे विकू शकतो बनवून.
स्टॉप कर जरा ते दोन
माझ्याकडं पण मिळेल, कोणाला हवं असेल तर.
दोन स्टॉप कर.
तर बघा किती एकदम गुलाबी ट्रान्सपॅरंट कलर झालेला आहे बघा. तर मित्रांनो, बघितला फॉर्म्युला. तर हे आहे ते तयार झालेलं औषध म्हणजे ऑइल. मी तुम्हाला संपूर्ण फॉर्म्युला सांगितलेला आहे, काय काय लागेल आणि ती जडीबुटी कशी सिद्ध करायची, हे औषध तेल कसं सिद्ध करायचं, हे तुम्हाला नॅचरली नैसर्गिक ऑर्गॅनिक खरेदी करून ते त्याच्यापासून तुम्हाला बनवायचं आहे. बाजारात अनेक प्रकारची प्रसाधनं मिळतात, चेहऱ्यावर ग्लो येण्यासाठी फेस क्रीम येते, अनेक प्रकारचे क्रीम्स, लोशन वगैरे येत असतात बाजारामध्ये, परंतु त्याच्यामध्ये पूर्णतः केमिकल प्रोसेस केल्याशिवाय ते तयार होत नाही. हे पूर्णतः नॅचरली आहे आणि हे कुठल्याही प्रकारचं खराब होत नाही, परंतु खराब होण्याच्या अगोदर हे आपलं संपून जातं. तर तुम्ही पुन्हा पुन्हा बनवू शकता. हे अतिशय हर्बल जडीबुटी आहे, जी जडीबुटी तुम्हाला मी अमलतास म्हणजे बहावेची जी मुळी सांगितलेली आहे ते अतिशय चर्मरोगनाशक आहे आणि अतिशय चेहऱ्यावर ग्लो आणण्यासाठी आहे. त्याने तुम्हाला त्या तेलाचा पूर्ण लाल कलर झालेला आहे. आता हे आहे बदाम रोगन तेल. याचा कलर काहीच पहिला पिवळा होता आणि आता असा प्रकारे लाल झालेला आहे. बघा, पहिल्यामध्ये पिवळा कलर आणि ते सिद्ध केल्यानंतर पूर्णतः लाल कलर झालेला आहे आणि याच्यामध्ये संपूर्ण प्रॉपर्टी ह्या तेलामध्ये आलेला आहे, बदामाच्या तेलामध्ये. ते तुम्ही कसं लावायचं मी तुम्हाला सांगतो आणि काय फायदे होतील ते तुम्हाला सांगतो. तर हे संध्याकाळी झोपते वेळेस तुम्हाला चेहऱ्यावर जास्त लावायचं नाही, आता थोडेसे बुडून टिपके टिपके असे चेहऱ्यावर घ्यायचे आहेत आणि नंतर या उजव्या बोटाने, ह्या बोटाने ही तुमची तर्जनी आहे, ह्या तर्जनीने तुम्हाला अशा प्रकारचं चोळून ते जिरवायचं आहे. पूर्णतः 5 ते 10 मिनिटं चेहऱ्यावर एका बोटाने मालिश करायची आहे आणि ते जिरल्यानंतरच मग तुम्हाला झोपायचं आहे. आणि सकाळी उठल्यानंतर तुम्हाला ते बेसन पिठाने किंवा मुलतानी मातीने ते चेहरा स्वच्छ धुवायचा आहे, थंड पाण्याने धुवायचा आहे, गरम पाणी वापरायचं नाही आणि कुठल्याही प्रकारचा साबण वापरायचा नाही, शॅम्पू वापरायचा नाही. पूर्ण थंड पाण्याने आणि बेसन पिठाने चेहरा धुवायचा आहे. हळूहळू तुमच्या काही दिवसातच डेड स्किन ही निघून जाईल आणि चेहऱ्यावर चमक येईल, ग्लो येईल, नवीन त्वचा तयार होईल आणि तुमचा फेस इतका सुंदर दिसेल, चेहरा इतका गोरा होईल, सुंदर दिसेल की तुम्ही म्हणाल हे कुठून एक निसर्गाचा चमत्कार झाला. चार चौघामध्ये तुम्ही नक्कीच उठून दिसाल. चेहऱ्यावरचे खास करून महिलांसाठी चेहऱ्यावर काळे वांग असतात, डाग असतात, मुरुम पुटकुळ्या खड्डे असतात आणि स्किन ही ड्राय झाली असेल तर महिलांनी काळे वांगसाठी याचा उपयोग केल्यास काही दिवसातच काळे वांग, कसलेही काळे वांग निघून निश्चित जातीलच आणि चेहऱ्यावर फ्रेशनेसपणा, सुंदरता आणि एकदम स्किन तुमची ग्लोविंग आणि तजेलदार स्किन आणि एकदम सुंदर अशी बनेल. पुरुषांनी पण याचा उपयोग करू शकता, कारण का हे रोगन बदाम याच्यामध्ये पोषण मूल्य आहेत, भरपूर प्रकारची पोषण तत्व आहेत आणि ते बदामाचं तेल अतिशय उत्कृष्ट ऑर्गॅनिक आहे आणि आपल्या चेहऱ्यावर पूर्णतः नैसर्गिकरित्या ग्लो करण्याचं काम करतं आणि आपल्या स्किनला पोषण देण्याचं काम करतं. आणि त्याच्यामध्ये अमलतासची मुळी करून सिद्ध केलेलं असल्यामुळे ते त्वचारोगनाशक अनेक प्रकारचे चर्मरोगनाशक आहे आणि तेही चेहऱ्याची आपली सुंदरता आणखीन त्याच्यामध्ये वाढवते. चेहऱ्याच्या सुंदरतेमध्ये, स्मार्टनेसमध्ये, ब्युटिफुलनेसमध्ये एकदम भर टाकते. अशा प्रकारचा हा दोन्हीचा एकदम जबरदस्त फॉर्म्युला तुम्ही घरी बनवून योग्यरित्या त्याचा यूज करून आपल्या चेहऱ्यावरील सुंदरता वाढवू शकता, तोंडावरील गालावरील वांग घालवू शकता, मुरुम पुटकुळ्यांपासून सुटका मिळवू शकता आणि सुंदर दिसू शकता. अतिशय तुमची स्किन ही त्वचा जी आहे एकदम मुलायम आणि फ्रेशनेस आणि एकदम स्निग्ध, एकदम मीडियम स्निग्ध आणि ड्राय पण दिसणार नाही आणि अतिशय स्निग्ध पण दिसणार नाही, ऑइली पण दिसणार नाही, एकदम मीडियम आणि फ्रेशनेस. जणू काही तुम्ही कुठेतरी एका ऑफिसमध्ये एकदम कामाला आहात, सावलीमध्ये कामाला आहात, अशा प्रकारचा तुमचा चेहरा एकदम उठून दिसेल आणि लोक तुमच्याकडं बघतच राहतील. तर नक्की आवडला हा व्हिडिओ, नक्कीच हे बनवून तुम्ही याचा यूज करून बघा. नॅचरली आहे, कुठल्याही प्रकारचं साईड इफेक्ट नाही. मी स्वतः याचा यूज करतो आणि आमच्या घराची फॅमिली पण याचा यूज करतो. हा माझा फॉर्म्युला आहे, याचा घेऊन बघा. विश्वास ठेवण्यापेक्षा करून बघा, इस्तेमाल करा, उपयोग करा आणि काय होतंय ते मला कमेंटद्वारे कळवा. नक्कीच मी त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटच्या माध्यमातून देईल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका आणि बेल आयकॉन घंटेला पण दाबायला विसरू नका. तर भेटूया तो एका पुढच्या एपिसोडमध्ये नवीन जबरदस्त माहितीसह. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, स्वस्थ राहा. धन्यवाद. Thank you for watching my video.